सोलापूर मनपा व जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सोलापूर व सोलापूर शहर युनिफाईड असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शहरस्तरीय 17 वर्षांखालील युनिफाईड या खेळामध्ये पद्मशाली शिक्षण संस्था संचलित सौ भूमपुल्ली कन्या कनिष्ठ महाविद्यालयातील दोन खेळाडूंनी घवघवीत यश संपादन केले आहे. यात 56 किलो वजन गटामध्ये कुमारी भारती माळी व 44 किलो वजन गटामध्ये कुमारी रुद्राक्षा नराल या दोघींनी सुवर्णपदक संपादन केले. या दोन्ही खेळाडूंची विभाग स्तरावर स्पर्धेसाठी निवड झाली आहे. यावेळी यशस्वी खेळाडूंचे संस्थेचे अध्यक्ष काशीनाथ गड्डम, उपाध्यक्ष श्रीनिवास कोंडी, सचिव दशरथ गोप, सहसचिवा संगीताताई इंदापुरे, खजिनदार नागनाथ गंजी, शालेय समिती अध्यक्ष श्रीधर चिट्ट्याल तसेच प्रशाला व कनिष्ठ महाविद्यालयाच्या प्राचार्या गीता सादुल, उपप्राचार्य बाळकृष्ण गोटीपामोल व क्रीडा शिक्षक प्रसाद करे यांनी अभिनंदन करून पुढील स्पर्धेसाठी शुभेच्छा दिल्या. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.